श्री स्वामी समर्थ. तर पहा, श्रीमंत लोक, नव्याण्णव टक्के श्रीमंत लोक हे उपाय पौर्णिमेच्या दिवशी करतात आणि याबद्दल ते कधीच कोणालाच काही सांगत नाही. नारळी पौर्णिमा एकोणीस ऑगस्ट सोमवार या दिवशी आली आहे. या दिवशी रक्षाबंधन देखील आहे. या दिवशी श्रावणी तिसरा सोमवार देखील आलेला आहे आणि नारळी पौर्णिमेला खूप सारे महत्त्व आहे. या दिवशी आपण सर्वांनी आवर्जून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय, सेवा ह्या आवर्जून करायच्या आहे. त्याचप्रमाणे महिलांनी देखील घरात उंबरठ्यावर हळदीचं लेपन या दिवशी आवर्जून करा. मुख्य दरवाजाला अकरा आंब्याच्या पानांचं तोरण देखील तुम्ही आवर्जून लावायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला भरपूर असे उपाय करता येतात. आणि जे श्रीमंत लोक आहेत, हे श्रीमंत लोक देखील प्रत्येक पौर्णिमेला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय, सेवा करत असतात. प्रत्येक महिन्यात येणारी पौर्णिमा तिथी आणि अमावस्या तिथी खूप महत्त्वाची असते. पौर्णिमा आणि अमावस्येला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही जेवढे उपाय आणि सेवा कराल तेवढं तुम्हाला त्याचे तुम्हाला शंभर टक्के फळ किंवा रिझल्ट बघायला मिळतात. आणि म्हणूनच आपण देखील पौर्णिमेच्या दिवशी आणि अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी कोणते कोणते उपाय किंवा कोणत्या कोणत्या सेवा करू शकतो याच विषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पौर्णिमेच्या दिवशी आपल्या सर्वांना सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला घरा आपल्या घराचा मुख्य दरवाजा, उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे. घराच्या बाहेर तुम्ही पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून, गोमतीर टाकून त्या पाण्याने तुम्ही सडा घालू शकतात किंवा थोडंसं पाणी तुम्ही घराच्या बाहेर स्प्रिंकल करू शकतात. मुख्य दरवाजा, उंबरठा तुम्हाला पाण्यामध्ये थोडंसं गोमतीर आणि हळद टाकून त्याने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. यानंतर उंबरठ्यावर सकाळी तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचे लेपन केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरात कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा, अदृश्य शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मी ही टिकून राहते. घरात असलेली अलक्ष्मी यामुळे निघून जाण्यास मदत होते. घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. ज्यावेळेस घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते, अलक्ष्मी निघून जाते, त्यावेळेस आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होत असते. आणि म्हणूनच या दिवशी हळदीचं लेपन करा. मुख्य दरवाजाला अकरा आंब्याच्या पानांचं तोरण लावा. त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. आपल्या देवघरात असलेल्या माता लक्ष्मीच्या मूर्तीला या दिवशी आपल्याला पाण्याने, पंचामृताने तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. तुम्ही साध्या दुधाने, पाण्याने अभिषेक घातला तरी चालणार आहे.
त्याचप्रमाणे आपल्या देवघरात असलेल्या अन्नपूर्णा देवीची देखील आपल्याला याच पद्धतीने पाण्याने, पंचामृताने अभिषेक घालून पूजा करायची आहे. कारण पहा, जसं माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी माता लक्ष्मीची आपण सेवा करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला घरात कधीच धनधान्याची कमतरता पडू नये म्हणून अन्नपूर्णा देवीची देखील पौर्णिमेला विशेष पूजा सेवाही करायची आहे. यानंतर तुम्हाला या दिवशी माता लक्ष्मीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तसं पाहिलं तर बघा, हे जे श्रीमंत लोक असतात किंवा व्यापारी लोक असतात किंवा दुकानदार असतात, हे बघा दररोज दररोज माता लक्ष्मीच्या फोटो पुढे किंवा मूर्तीपुढे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावत असतात. आपण देखील संध्याकाळी तिन्ही सांजच्या टायमाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा दररोज लावायचा आहे. दररोज शक्य नसेल तर आवर्जून अमावस्येला आणि पौर्णिमेला तुम्हाला हा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या घराच्या बाहेर असलेल्या तुळशीसमोर देखील आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये तुम्ही दोन लवंगा आणि दोन हिरव्या विलायच्या तुम्हाला टाकायच्या आहे. तुम्ही जो घरात देवघरात माता लक्ष्मीसमोर दिवा लावणार आहात यामध्ये देखील तुम्हाला दोन अखंड लवंग आणि दोन हिरवी विलायची तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला या दिवशी सोळा वेळा तुम्हाला लक्ष्मी अष्टक पठण करायचं आहे. तुम्ही अकरा वेळा किंवा सोळा वेळा लक्ष्मी अष्टक पठण करायचं आहे. श्री सुक्तम तुम्हाला सोळा वेळा सोळा वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे एक माळ तुम्हाला श्री महालक्ष्मी नमो नमः, श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. आता तुमच्याकडे जसा टायमिंग असेल त्यानुसार तुम्ही ह्या सेवा करू शकतात. तुम्हाला हे स्तोत्र अकरा वेळा किंवा सोळा वेळा पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही एक एक वेळा पठण केलं तरी चालणार आहे. त्याचप्रमाणे बघा, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला कमलात्मक मंत्र या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. कमलगट्ट्याच्या माळेवर तुम्हाला एकशे आठ वेळा कमलात्मक मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर या दिवशी तुम्ही आवर्जून तुमच्याकडे जर का श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा ही करू शकतात. अति उच्च कोटीची आणि प्रभावी अशी ही सेवा आहे. ज्यांना पैशाच्या अडचणी असतील, आर्थिक अडचणी असतील त्यांनी आवर्जून त्यांच्या देवघरामध्ये श्रीयंत्र आणून त्यावर तुम्ही पौर्णिमेला गुरुवारी, शुक्रवारी आवर्जून तुम्हाला कुंकुमार्चन सेवाही करायची आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, माता लक्ष्मी ही चंचल आहे, अस्थिर आहे. माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आपल्याला आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचं आसन म्हणजेच श्रीयंत्र आपल्याला आणायचं आहे आणि श्रीयंत्रावर आपल्याला विशिष्ट तिथीला विशिष्ट दिवशी कुंकुमार्चन सेवा करायची आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते. माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड वास करते आणि आपल्या पैशाच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या हळूहळू सॉल्व्ह व्हायला चालू होतात. आपल्या घरात पैसा येऊ लागतो, खर्च नको असलेले वायफळ खर्च कमी होतात, पैशात पैसा हा टिकायला चालू होतो. यासाठी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही आवर्जून श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवाही करायची आहे. श्रीयंत्र नसेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्ही कुंकुमार्चन सेवाही करू शकतात. तर या प्रकारच्या सेवा आपल्या सर्वांना आवर्जून ह्या पौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहे. आणि बघा, श्रीमंत लोक ह्या सेवा कुणालाही न सांगता प्रत्येक पौर्णिमेला आणि प्रत्येक अमावस्येला करतात. म्हणूनच त्यांच्याकडे माता लक्ष्मी ही टिकून राहते. माता लक्ष्मी त्यांच्या घरात अखंड वास करते आणि त्यांच्यावर प्रसन्न राहते. आपण देखील ह्या सेवा करू शकतो. बघा, कष्ट प्रत्येकजण करत असतो, प्रत्येकजण कष्ट करतो, परंतु प्रत्येकाला एवढा पैसा मिळेल असं नाही. काहींना पैसा पाहिजे तसा मिळतो, काहींना खूप कष्ट करून देखील त्यांना पैसा मिळत असला तरी तो पुरत नसतो. तर आपल्याला आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपल्याला ह्या विशिष्ट तिथी हे काही साधे सोपे उपाय करायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्ही लक्ष्मी अष्टक झालं, लक्ष्मी स्तोत्राचं पठण झालं, लक्ष्मीच्या मंत्राचं पठण झालं, ज्या लक्ष्मीच्या बाबतीत सेवा आहे या सेवा आपण या दिवशी आवर्जून करायच्या आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. याचबरोबर तुम्ही या दिवशी विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचं देखील पठण करू शकतात. बघा, ज्या ठिकाणी भगवान श्रीहरी विष्णू असतात त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही असतेच असते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.